Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार paralysis, migraine, Parkinson's, A V N, avascular necrosis, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विद्धकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, एम डी आयुर्वेदा. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda Super Speciality Hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये पंचकर्म unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number शहाण्णव पासष्ट शहाऐंशी ऐंशी शून्य नऊ आणि ऐंशी शून्य सात छत्तीस शून्य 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 एक. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क ब्याऐंशी एकसष्ट शहाण्णव शहात्तर चोवीस. गोपीनाथ मुंडे यांनी आयुष्यभर बहुजनांच्या विकासासाठी लढा दिलाय. राज्यामध्ये उपमुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री असे विविध पदं भूषवताना त्यांनी सर्वांना सोबत घेऊन काम केलंय. पक्षविरहित मित्रत्वाचं नातं जपण्याचा त्यांचा स्वभाव गुण होता. आदर्श प्रशासक, लोकप्रतिनिधी असलेले स्वर्गीय गोपीनाथ मुंडे हे कायम राजकारणाच्या पलीकडे जाऊन मैत्री जपणारे नेते होते, असं प्रतिपादन काँग्रेसच्या राष्ट्रीय वर्किंग कमिटीचे सदस्य तथा माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी केलंय. यशोधन जनसंपर्क कार्यालय या ठिकाणी स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांच्या पंच्याहत्तराव्या जयंतीनिमित्त त्यांना अभिवादन करण्यात आलं. यावेळी त्यांच्या समवेत माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, डॉक्टर जयश्रीताई थोरात, गणपतराव सांगळे, बी आर चकोर तसेच राजेंद्र चकोर, सौ प्रमिलाताई अभंग, सोमेश्वर दिवटे, रोहिदास सानप, शेखर सोसे, बाळासाहेब गायकवाड, नितीन सांगळे, प्राध्यापक बाबा खरात, नवनाथ नागरे तसेच तुषार वनवे, भूषण सानप, श्रीराम कुरे आदींसह विविध पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी बोलताना माजी मंत्री थोरात म्हणाले की स्वर्गीय गोपीनाथ मुंडे हे एक आदर्श लोकप्रतिनिधी, आदर्श प्रशासक आणि आदर्श मित्र होते. सर्वांसाठी आयुष्यभर झटणारा नेता असा त्यांचा आवर्जून उल्लेख होतो. अनेक दिवस एकत्र काम करण्याची संधी मिळाली. आमचे पक्ष जरी वेगळे असले तरी पक्ष मैत्री त्यांनी जपली आहे.
स्वर्गीय विलासरावजी देशमुख आणि गोपीनाथराव मुंडे यांची मैत्री हे महाराष्ट्रासाठी आनंदाचे पर्व होते. मित्रत्वाचं नातं जपण्याचा त्यांचा स्वभाव होता. कोणताही भेदभाव न करता सर्वांना सोबत घेऊन जाणारे गोपीनाथराव मुंडे यांनी उपमुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री अशी अनेक पदं भूषवली आहेत. या सर्व काळात शेतकरी आणि सर्वसामान्यांसाठी मोठी कामं त्यांनी केली. केंद्रीय मंत्री झाल्यानंतर खरं तर मोठा भविष्यकाळ त्यांना होता, परंतु त्यांच्या आपत्कालीन निधनानं महाराष्ट्रावरती शोककळा पसरली. त्यांचं योगदान महाराष्ट्राच्या कायमच स्मरणात राहील असं देखील त्यांनी म्हटलं. तर माजी आमदार डॉक्टर तांबे म्हणालेत की राजकारणाच्या पलीकडे जाऊन लोकनेते बाळासाहेब थोरात आणि गोपीनाथराव मुंडे यांची मैत्री होती. पक्ष वेगळे असले तरी मैत्री जपणारे ते नेते होते आणि ही महाराष्ट्राची संस्कृती राहिली आहे. स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांनी बहुजन समाजाचं नेतृत्व करताना त्यांनी आयुष्यभर शेतकरी आणि बहुजनांसाठी लढा दिलाय. त्यांनी बहुजन समाजाच्या विकासासाठी केलेलं काम हे नक्कीच मोठं आहे असं त्यांनी म्हटलं. दरम्यान यावेळी संगमनेर तालुक्यातील काँग्रेस आणि विविध सेवाभावी संघटनांचे पदाधिकारी इथे मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे यांचा आज स्मृतिदिन आहे. एक आदर्श लोकप्रतिनिधी म्हणून त्यांचा उल्लेख करावा लागेल, आदर्श प्रशासक म्हणून सुद्धा त्यांचा उल्लेख करावा लागेल, सामाजिक जीवनातला एक आदर्श म्हणून सुद्धा त्यांचा उल्लेख करावा लागेल आणि आदर्श मित्र म्हणून, म्हणजे आदर्श नेता तर होतेच ते, परंतु आदर्श मित्र म्हणून सुद्धा त्यांचा उल्लेख करावा लागेल. म्हणजे त्यांच्याबरोबर एकत्र काम करण्याची संधी मला मिळाली. ते उपमुख्यमंत्री असताना, ऊर्जामंत्री असताना आपल्याला खूप चांगली मदत सुद्धा त्यांनी केलेली आहे, शेतकऱ्यांना मदत केली आहे. त्यानंतर सुद्धा ज्या ज्यावेळेस काही अडचणी असायच्या त्यावेळेस आपल्या पाठीशी ते उभे असायचे. एक मित्रत्वाचं नातं जपण्याची त्यांची त्यांचा स्वभाव गुण होता, त्या पक्षाच्या पलीकडे ते जात असायचे किंवा कोणताही भेद न मानता सर्वांना बरोबर घेऊन जाणारा अशा प्रकारचं व्यक्तिमत्व म्हणून ते महाराष्ट्राच्या कायम स्मरणामध्ये राहणारे आहेत. तर ते खूप लवकर गेले. त्यांचा भविष्यकाळ खूप मोठा उज्ज्वल होता, तो त्यांच्यासाठी होता, राज्यासाठी आणि देशासाठी सुद्धा एक नेतृत्व म्हणून ते पुढे येत होते. अशा वेळेस ते गेलेले आहेत. याचं दुःख सर्वांना आहे. मी त्यांना आजच्या दिवशी भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.
महाराष्ट्राचे माजी उपमुख्यमंत्री, त्याचप्रमाणे केंद्रीय मंत्री आणि खऱ्या अर्थाने महाराष्ट्रातल्या बहुजन समाजाचं एक धुरंधर नेतृत्व स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे साहेब यांची आज जयंती आहे.
मुंडे साहेब हे भारतीय जनता पार्टीचे नेते होते, भारतीय जनता पार्टीमध्ये होते, परंतु खऱ्या अर्थाने त्यांची सुरुवात सुद्धा इथे काही काळ युवक काँग्रेसमध्ये सुद्धा होते. ते त्यांचे विचार हे खऱ्या अर्थाने अत्यंत प्रागतिक होते. ते शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी आणि बहुजन एक सामान्य लोकांच्या प्रश्नांसाठी आयुष्यभर त्यांनी त्या ठिकाणी लढा दिला. एक अत्यंत तडफदार, उत्कृष्ट वक्ते आणि प्रश्नाची जाण असलेले नेते ते होते. पक्षाच्या पलीकडे जाऊन ते राजकारण करायचे. त्यांनी कधीही पक्षीय राजकारण त्या ठिकाणी केलं नाही. असं एक खऱ्या अर्थाने लोकांच्या मनातले ते थोर नेते होते. आज आपल्याला त्यांची आठवण येते ते त्यांच्या सर्व या गुणवैशिष्ट्यांमुळं. ते अकाली निधन त्यांचं झालं, खूप लवकर ते आपल्याला सोडून गेले. त्यामुळे महाराष्ट्राचं विशेषतः खूप मोठं हानी त्या ठिकाणी झालेली आहे. अशा अजून एक सांगितलं की मुंडे साहेब आणि थोरात साहेब यांचं पक्ष वेगळे असले तर एक वेगळं प्रेमाचं नातं होतं, मैत्री होती आणि त्या मैत्रीतून दोन्ही बाजून साहेबांनी पण त्यांच्यावर प्रेम केलं आणि मुंडे साहेबांनी सुद्धा बाळासाहेब थोरातांवर खूप प्रेम केलं होतं. अशा लोकनेते आज त्यांची जयंती आहे. या निमित्ताने मी त्यांना विनम्र अभिवादन करतो.
शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर. धन्वंतरी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, पंधरा बेड्सचे सुसज्ज I C U, E C G, two D echo, P F T, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. Dhanvantari multi speciality hospital, Tajne Mala, Naveen Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर शून्य चोवीस पंचवीस बावीस पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर तसेच बावीस पंच्याहत्तर पंच्याहत्तर. मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर नव्याण्णव सतरा अडुसष्ट चौसष्ट.